यार, Sameer Maliच्या ब्लॉगला लाईक नका करू, तुम्ही शेअर करा ना कमेंट करा, सगळी लाईक करा, सबस्क्राईब करा.
किरण ए किरण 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 दुकानात, किरणची दुकान, किरण दुकानात जा, किरण दुकान लवकर जा.
तुझं तीनशे दाखव. ए तुझं या याचं तीनशे दाखव पहिले.
तीनशे दाखव.
दाखव मा- हातानं दाखव.
त्या पन्नास त्याचा शिरक.
सो हॅलो काय, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या न्यू ब्लॉग मध्ये. तर आ, आता आम्ही चाललेलो आहोत फुल मार्केटला. आजची तारीख आहे कोण आजची तारीख आहे ए किती आहे आजची तारीख? किती आहे? अरे आजची तारीख किती आहे? आजची आजची तारीख आहे सोळा. आज आहे आमची पालखी आणि उद्या आहे जत्रा. आज आजपासून चालू झालेली आहे. उद्या जत्रा. अं, बघूया आजची पालखी बघूया. हो, नयन काम करतोय आणि आधी आहे तिकडे. आता आम्ही चाललोय फुल मार्केटला, तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो. इकडे खूप पाणी पडतो तरी आम्ही चाललोय. भिजत कशाला जाऊ, भिजत जाऊ तरी जाऊ, जाऊन राहू. चला बाय बाय टाटा, भेटूया लवकरच. चल र. आणि अशा प्रकारे आम्ही आता चाललेलो आहोत काय रे, फुल मार्केटला चाललेलो आहोत आता आम्ही. आणि असा ठरला आमचा छत्री आहे, तिकीट आहे, असा ठरला का भिजत जायचा, म्हणून आता चाललोय भिजत. इकडे रस्ता, भिजत जाऊया, भिजत जिंदगीची मजा भिजत घेऊया. बघूया काय सीन होतोय. गाडीला नाही ब्रेक आणि पोरींच्या श- आता जाऊया, बघूया पुढे काय सीन होतोय.
गेला थांब ना.
थंडी लागते जाम.
आहे की आम्हाला ना
आम्हाला गरम होते.
नाही रे, ब्रेड आम्हाला ब्रेड लागतं, तुला जाम लागतं.
हा
आम्हाला ब्रेड लागतं.
तो पाहू शकतात. डिस्प्ले मध्ये पाणी गेला पाहिजे, जाम मजा येईल म्हणा. स्पीकर मध्ये पाणी गेला पाहिजे. काही समजलं का? ते जाऊ यान बसले नाही हा. आव- आवड्या ती यान पावसान बसले नाही हो. आवडे यान देत संत. आवडे कमी पैसे संत.
तो होणार ना ग, तो होणार ना ग.
हा. मग आवडे पाण्यान बसले ती हे डोक.
हया पाणी आहे.
हा मग.
तिने आता छत्री असली मोठी घेतली.
हा मग.
आपल्या आवरी बारीक छत्री आहे.
हा मग.
तो तो पाणी आहे ना.
हा मग.
मग
म्हणजे डोकरीला काही असेल ना घरा घरा बिराला.
त्याला गरबीर नाही ग, तो फुकटे व्हायले ग.
हा ओ. अहो फुकट्यावरच होत, फुकट्यावर.
हो, मग मी फुकटे ना तुम्ही घरात.
हा मग.
आणि भाव करायचा असेल तर मला घेऊन जा कुठे पण.
हा बघ.
मी असा टोन करतो माझा माझा
हा, दोनशेची वस्तू अडीचशे देऊन पार.
हा बघ, ती डॉक्टरीला बघ, लरू यायला लागला. हा.
ती बिचारी तर तो बघून हसायला लागली.
हे जो आलूच्या सकाळचं को आलूच्या सकाळ.
ती बाई
काय करू मावशी, मग आपण व्हिडिओ बनवू.
बाबू डायरेक्ट
मावशी न्यायला का नाही
मावशी घरची मावशी आहे का?
हा हा समीर
त्याला तुला कोणता पगार पडलेला या कितीला आहे?
द्या.
ए थांब ना बुवा.
भिजो भिजो भिजो, मजा येईल ना, मजा येईल ना.
ग्लास बीस नाही.
तो काय तो मोकळा वाटतो. बुवा थांब ना, कसं रे वाज नीट ठेव पैसे.
हा, इथं पैसे पैसे दिलेले आहेत, पैसे पैसे दिलेले आहेत.
पाचशे ना लगेच ए बाबा ना ही कितीला आहे?
तर इथे इथे आमची गाडी बंद पडलेली आहे. तुम्ही एकदा कर चालू वर होते का बघ. <laughs>
कशी व्हायची चालू, कधी व्हायची चालू?
हा मोहन पण नाही येत अजून. आणि थंडी वाटते जाम.
बाबा येईल
एकदा प्रेमाने कर बघू एकदा लगेच.
होणार का चालू, होणार का चालू?
आता आता तावान कर.
हो नाही हो.
नाही राहून दे, पैशीच बरोबर आहे.
यस,
तरी ते मोहन करणं आम्ही हेल्प एकशे आठ नंबर करणं म्हणजे आम्ही हेल्प मागवलेली आहे
अरे यो यो यो
मोहन आलेला आहे आणि मोहन तुम्ही आल्याबद्दल खूप धन्यवाद, खूप म्हणजे खूप धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
एकशे आठ नंबर वरनं. धन्यवाद.
गाडी आमची बंद पडलेली आहे, आता तुम्ही आम्हाला धक्का स्टार्ट करू शकता,
टोचन द्या टोचन.
मग टोचन देऊ शकता ना.
ऐ.
आणि आता मोहन आलेला आहे टोचन जायला गाडीला.
टोचन
हे जे कोणतरी त्या गाडीवर बसा, एक या गाडीवर बसा.
बघ ते
तीस लाख काय नाही.
तरी तर टोचन देत घेतलेला आहे मोहननी. ओहो समीर, समीर आपली गाडी इलेक्ट्रिक झालेली आहे. समीर आपली गाडी इलेक्ट्रिक झाले, पेट्रोलचं आता टेन्शन नाही आपल्याला.
यस हो
चार्जिंगला लावायची जायचं.
हो यस.
ओहो मोहननी पाऊस येतो हॉट बाप्पा.
हो.
आधी छोटी मोठी कामं शिक.
हा. हातावर मार खाली बस.
म्हणजे तुझे
तुझ्या. हे परत चिपको. नाही, एच डी मध्ये होता.
हा
एच डी मध्ये.
H D.
हा.
सो आता पालखी निघलेली आहे वाटतं, आवाज येतोय बँडचा. आता आम्ही चाललेलो आहे.
मी ना सांगता बँड मागवले, बँड मागवले, त्याला वाटते मजाक करताय आम्ही.
मग हा काय
हम.
म्हणून तो बोला नाही काय,
हा वाटते बाबा वाचतात ना.
आवाज तर येतोय बँडचा. आता जाऊया तिथे गेल्यावर.
हो हो, स्वागतला लायकी बा आपली कशी.
मी खातोय गुळ,
इकडल्या जा, इकडल्या जा.
जाऊया चला. तो आता आम्ही इकडे आलेलो आहे पालखी जवळ आणि
या.
किरण ए किरण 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 दुकानात, किरणची दुकान, किरण दुकानात जा, किरण दुकान लवकर जा. जा लवकर जा, लवकर जा, लवकर जा. किरण दुकान दुकानात गुलाल पाहिजे, गुलाल लागेल ना. गुलाल पाहिजे, गुलाल.
केलं.
एक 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 राऊंड एक फिरवा. हे जरा मागे वा तुम्ही आता काय राऊंड काम दिला, काम दिला.
तर अ, अशा प्रकारे कपडे वगैरे चेंज करून पालखी वगैरे झाली, कपडे वगैरे चेंज करून आता चाललेलो आहे गोव्या नाक्यावर काहीतरी खायला, चरायला. ओके, चढायला चाललेलो आहे, काहीतरी खायला दिसलं, चरायला काय भेटतंय काय नाही, खूप भूक लागली.
हा जे
थांब थांब, पोझिशनला आहे, पोझिशनला आहे, पोझिशनला आहे.
हा जे
ए, नाही जा रे, दोनशे जण.
अरे बाबा तुझं तीनशे वाज पाठवून दे.
अरे खिशा पटेल. नाही नाही,
नाही नाही ते
फाटून दे फाटून दे फाटून दे.
अरे बाबा दोनशे दोनशे दहा,
दोनशे दहा नाही चारशे.
दोनशे वीस आहे, दोन अन चारशे अन, अन.
हा मग चारशे तीनशे द्या.
पहिले तुझं तीनशे दाखव.
त्या तीनशे दाखवा, तीनशे दाखवा, तीनशे दाखवा मला, तीनशे दाखवा.
ए तुझं या याचं तीनशे दाखव पहिले.
तीनशे दाखव.
दाखव मा- हातान दाखव.
त्या पन्नास त्याच्या
ना देतो किसान हात कर किसानच्या नाही नाही, पण किसानचे हात कर नोटी नोटी आम्हाला नको सांगू.
दे पहिले तीनशे दे. अबा आता हात नोटीन मग माझा
हे बघ मानव सिस्टीम देतो तू देतो किसन किसानच्या हात कर.
ओहो स्नॅप.
प- पहिले मला अं, त्यांच्या
मग ब्लॉग नाही मग काय रील गई, ही रील आहे का ब्लॉगच नाही.
थांब ना.
वीस रुपये तरी करणार ते माझे वीस तरी करणार ठेवले.
हा मग वीस वीस रुपयाचा राजनिवास येतील चार, वीस रुपयाचे चार राजनिवास येतात. हा पाच पाच वाले राजनिवास चार येतील वीस रुपयाने
केतन क हा
हे कसं हिमलवाल्याचं पैदा होला तुम्ही माहित.
दाबून खन. मग
अरे एकच आणले त्यांनी.
नयनचा एकट्याचा व्हेज आहे आणि आमचा आका इकडे नॉनव्हेज आहे.
तंदूर रोटी पंधरा रुपये.
हम्म?
अरे तंदूर रोटी पंधरा रुपये.
तू काय करशील बघून?
क्रिश क्रिश अंकल कसं लागतो तुझा?
नाही मी कालची
व्हॉट?
पप्पा बोल का?
तुझ्या रोज येतात.
आणि आधी तुला कसं वाटतंय
आम्ही केव्हा
मी
बुवा?
इथे येता म्हणून
अंकल कुठे जातो?
अरे ते नाही, थांब ना, बिचारा बुवा एकटा अं, सण आपण खातो त्याच्यामध्ये तुला कसं वाटतंय?
मला जाम वाईट वाटते. मला खावशाच वाटत नाही पण खाताव तरी कसा तरी.
मला पण खाऊशा नाही वाटत.
हम्म.
एक काम करतो तुम्ही का अशा प्रकारे आमचा खाऊन बिऊन झालेला आहे.
तर काय स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉग मध्ये. आज आमचा इथे झालेला आहे ते
ए घरा आले का? आ घ- घरचा गो.
घरचा आहे. अरे हा असा असा
खाऊन बिऊन बुवासाठी स्पेशल काहीतरी आणले तिकडं.
नाही ना होला भावाच्या पोराला आहे ना, आता पैसे दे म्हणा.
झुम नाही हो.
शंभर रुपये हा.
बुवासाठी स्पेशल काहीतरी आणले, पनीरची भाजी.
बुवा बुवाला एक सरप्राईज दे घेतले मोहननी बॅनर.
क ओ
भा, भा, भाई का लडका.
अशा प्रकारे आम्ही आलेलो आहोत मंदिराकडे. इकडे आधी देवीला आणलं निवद, बघूया. तर अशा प्रकारे तयारी वगैरे करून झालेले आहेत आणि आपली मावशीची गँग आलेली आहे पूर्ण. कणाला आल्या
जेवायला.
सातल तुम्हाला बोलवले कोणी?
नाही नाही.
तुमचं काही काम नाही याचा.
का आता आम्हाला फिरवला नाही ना,
चाललो बाय.
आ
फिरवला नाही तुम्ही आम्हाला.
तुम्ही जाऊन तुमचं तुम्ही फिरा, आम्ही चाललो पार्टी करायला. का गु खाऊनच वारले कोण?
आम्हाला इथं जेवायला आहे. आम्ही इथं पण जेवू शकतो. तू हॉटेलमध्ये जेवता. तिकडे जा.
<laughs> मम्मीचा मोबाईल आहे ते.
कमी राहतं म्हणा दे ना नको.
आ
म्हणा दे नको दे.
हा चल.
यार Sameer Maliच्या ब्लॉगला लाईक नका करू तुम्ही, शेअर करा ना कमेंट करा.
याला अनसबस्क्राईब करा.
सगळी लाईक करा, सबस्क्राईब लाईक नाही, शेअर अँड कमेंट करा.
आ
आता तू दाखव ना, दुसरा दाखव ना, तू दुसरा
अनसबस्क्राईब करा, अनसबस्क्राईब.
क दाखव दुसरा.
दाखव. चल.
आपल्या इकडे आलेले आहेत पाहुणी, अजून येतात ना पोरा. आणि इकडे सजवलंय देवीचा फोटो.
दोन शब्द होईल पण जाऊ दे. तुम्ही यूज खूप होती.
हा.